हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर सर्वप्रथम सर्वांना श्री Swami samarth. आणि हा ब्लॉग तीन दिवसाचा म्हणजे जेव्हा गावाला जायच्या अगोदरपासून आणि गावावरून आल्यापर्यंत हा व्हिडिओ असणार आहे. थोडं थोडं शूट केलेलं आहे, मला जसं जमेल तसं, कारण खूप घाई गडबड होती आणि त्यामुळे मी जेवढं जमेल तेवढं शूट केले आणि ते तुमच्याबरोबर शेअर केले. तर प्लीज थोडंसं समजून घ्या ताईंनो. तर गावाला जायच्या अगोदर मी मुलचंदमध्ये गेलती, काही साड्या घ्यायच्या होत्या आपल्या साध्या सिंपल, कारण माझ्या सासऱ्यांचं वर्षश्राद्ध होतं, मग त्यांच्या बहिणींना वगैरे साड्या घ्यायच्या होत्या, सिंपल अशा घ्यायच्या होत्या. पण ह्या भाभी माझ्यासोबत आलत्या, मग त्यांना अशामधून एक साडी घ्यायची होती, त्यासाठी इथं मी बघत होते. आम्ही दोघी पण छान भेटत मुलचंदमध्ये आणि कमी किमतीसुद्धा असतात आणि बऱ्या खूप साऱ्या व्हरायटीज आपल्याला तिथं बघायला भेटतात आणि दाखवायचं तर अजिबात कंटाळा करत नाहीत. तर हे आमच्या घरापासून थोडंसं ज लांब आहे, पण चांगल्या भेटतात आणि सिंपल साड्यासुद्धा छान अशा असतात, त्यामुळे इथंच गेलतो आम्ही. तर इथंसुद्धा बघितल्या साड्या आणि आता नंतर सिंपल वगैरे साड्या घेते. तीन चार साड्या घ्यायच्या होत्या मला, त्यासाठी म्हटलं मुलचंदमध्ये जाऊ, ऑफर वगैरे चालू असते तिथं सारखी. आणि तर ज्या दिवशी मी साड्या घ्यायला गेलते त्या दिवशी होता गुरुवार आणि आम्हाला शुक्रवारचं निघायचं होतं सकाळचं. तर आता घरातलं सर्व काम आवरून स्वयंपाक वगैरे केला आहे आणि अन्वीलासुद्धा, अन्वी बघा माझी मोबाईल शूट करत होते म्हणजे व्हिडिओ. तर चला आता घरी जायची घाई चाललेली आहे, म्हणजेच की सासरी, आणि बॅग वगैरे पॅक केलेत, अजून बरंचसं राहिलेलं आहे. तर आता बारा वाजत आलेत, आम्हाला नाही म्हटलं तर एक दीड वाजलंच इथून निघायला. तर घरातलं जायचं म्हटलं की सर्व व्यवस्थित असं आवरून निघावं लागतं, नाही तर परत आलं की अजून पसारा, परत तेच काम. त्यामुळे म्हटलं अगोदर व्यवस्थित असं आवरावं आणि आता बॅग वगैरे सर्व पॅक केलेत आणि आता निघायचंच. आणि आता गावाकडे गेल्यानंतर मा माझ्याकडून जेवढं शूट होईल तेवढंच मी तुमच्याबरोबर शेअर करेन, कारण काय होतं गावाकडे गेलं की सारखा मोबाईल पण हातात घेता येत नाही आणि कसं कार्यक्रम वगैरे असलं की खूप धावपळ होते आणि मग मोबाईलकडे काय एवढं टाईमच भेटत नाही आणि दुसरं कोण व्हिडिओ शूट करणारंसुद्धा नाही, कारण मिस्टर वगैरे माझ्या मोबाईलला हात लावत नाही, ते म्हणते तू आणि तुझं ते काम तुझं तू बघ. त्यामुळे एवढं काय जेवढं शक्य होईल ते मी तुमच्याबरोबर दाखवण्याचा प्रयत्न करीनच. तर चला किचन वगैरे धुतले, आता पुसून वगैरे घेते आणि भांडीसुद्धा झालेत. आणि व्हिडिओच्या शेवटी मी काही प्र हे कमेंट्सला रिप्लाय देणार आहे, त्यासाठी व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर झालेलं आहे आता घरातलं. तर तर आता प्रवाससुद्धा चालू झाला आहे. नाही म्हटलं तर दीड वाजले इथंच. आता जायला नाही म्हटलं तीन साडेतीन तास लागतात. खूप कंटाळा येतो. माझ्या माहेरी जायचं म्हटलं की तीन तासात पोचतो, पण सासरी जायचं म्हटलं की एक तास जास्त लागतो, जरा लांब आहे. तर चला प्रवाससुद्धा चालू झालेला आहे. आणि हा आहे सातारा हायवे, ह्याच्यावरून जात असतो आम्ही. प आणि कधी कधी बापदेव घाटातून जातो, कधी इकडून जरा जवळ पडतं असं वाटतं, त्यामुळे ह्या साईडने आम्ही जात असतो. तर आणि नंतर कधी मी गावाकडे गेली असं निवांत निवांत वेळेस, तेव्हा मी मग तुम्हाला माझ्या ग सासरचे माहेरचे लोक सर्व व्हिडिओमध्ये दाखवीन. कारण कसं होतं माहिती आहे का, गावाकडच्या माणसांना रोज शेतात काम करणारे अगदी साधी भोळी माणसं असतात आणि मग यूट्यूब वगैरे काही माहीत नसतं.
आणि
मग उगा आपल्याला त्यांना आवड आवडलं नाही तर उगा आपण कशाला व्हिडिओ शूट वगैरे करायचं, त्यासाठी तसं मला वाटतं. आणि बघूया नंतर मी एकदा निवांत असं गेली गावाकडं तर प्रयत्न करीन मी त्यांना व्हिडिओमध्ये घ्यायला. कारण एका ताईची कमेंट आली की ताई तुझे फॅमिली मेंबर दाखव, कोण कोण राहतं कोण नाही. तर ते सुद्धा मी प्रयत्न करेन, पण हळूहळू थोडासा त्यांनासुद्धा टाईम द्यावा लागेल. कारण कसं हे सगळं त्यांच्यासाठी नवीन आहे. घरामध्ये कोणी हे म्हणजे यूट्यूब क्षेत्रात क्षेत्रात वगैरे कोणी आज आजपर्यंत ना नव्हतं, त्यामुळे त्यांना जरा अवघड जाईल. आणि थोडासा मी प्रयत्न करेन, बाकी सगळं त्यांच्यावर, ज्या त्यांना आवडलं तर मी घेईल, नाही नाही आवडलं तर नाही घेणार असं आहे. कारण आपल्यामुळे कोणाला त्रास नको असं मला वाटतं. आपल्याला जे आवडतं ते सर्वांना आवडेल असं नसते, त्यासाठी. तर चला हा बोगदा लागतो आम्हाला जाताना. तर आता नाही म्हटलं तर दोन अडीच तास झाले आणि खूप कंटाळा आला बसून बसून. अन्वीला सुद्धा भूक लागली तर द्राक्षे वगैरे घेतली, पेरूसुद्धा घेतले. आणि आता अन्वीसुद्धा झोपी जाईल, कारण गाडीत बसून बसून असं झोप आल्यासारखं होतं, त्यामुळे अन्वी जाताना येताना झोपतच असते. आणि माझासुद्धा अवतार बघा कसा झालाय, कारण घरातलं सर्व आवरून निघायचं तरी आता मी ड्रेस घातला. आता तिथं म्हटलं गेल्यानंतर ड्रेस चेंज करून साडी नेसावी. तर आता जवळपास आलेलं आहे आणि हे आहे नातेपुते गाव, बऱ्याच ताईंना माहीतसुद्धा असेल. आणि इथं मी कॉलेजला होते अकरावी बारावीला, तर आमचं कॉलेजसुद्धा दाखवते बाहेरून. आणि आपल्या गावाकडे आल्यानंतर एक वेगळंच असं वाटतं, कारण गाव ते गाव असतं आणि शहर ते शहर असतं. तर ही हे बघा, हे आहे आमचं, म्हणजे मी जिथं शिकलेली अकरावी बारावी ते आहे कॉलेज.
तर त्या कॉलेजपासून थोडंसं पुढं आलं की एक हॉस्पिटल आहे, अश्विनी हॉस्पिटल म्हणून. तिथं अन्वीचा जन्म झाला होता, म्हणजेच की माझ्या मुलीचा. तर छान हॉस्पिटल आहे. आधी खूप अशी ह्या साईडला झाडी होती, पण आता सर्व काढून टाकले. तर त्यानंतर थोडंसं असं पुढं गेले की मग माझ्या माहेरी जाण्यासाठी रोड आहे, पण आता काय आता सध्या काही तिकडे जाणार नाही, त्यामुळे थोडासा रोड तेवढा दाखवला मी. नंतर कधी गेली माहेरी तर मी पूर्ण घर वगैरे दाखवीन, मम्मी पप्पा भाऊ हे सर्व मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन. तर घरी यायला नाही म्हटलं तर सहा वाजले आणि तिथून पुढं नाश्ता वगैरे चहा पाणी झालं आणि मग स्वयंपाक वगैरे आवरून घेतला. तर आता जेवण वगैरे झालेत. तर आता इथं जे गावाकडेच म्हणजे वा वस्तीवरच आमचं घर आहे शेतात आणि तिथं एक शाळा आहे छोटी लहान मुलांची. तर तिथं आज गॅदरिंग होतं. शाळेत काही जागा पुरत नाही, त्यामुळे एक शेत असं मोकळं होतं, त्यात पीक वगैरे नव्हते, तर तिथं गॅदरिंग घेतलेलं. तर आम्ही इथं बसून गॅदरिंग बघत होतो आमच्या वट्यावरती. आणि चला आता हे जेवण वगैरे झाल्यानंतर जे काही सा बारीक वगैरे करायचं होतं, वाटण शेंगदाणे हे आता बारीक करून घेते. तर ते असं बारीक वगैरे करून घ्यायला नाही म्हटलं तर आम्हाला बारा वाजले आणि नंतर झोप लागेपर्यंत एक वाजली, तर असं होतं. त्यामुळे जास्त काही शूट केलं नाही, जेवढं जमेल तेवढं शूट केले, थोडंसं समजून घ्या. नंतर मी एकदा निवांत गेले की सर्व तुम्हाला घर वगैरे शेतात काय काय आहे ते सुद्धा दाखवेन. तर हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजे ज्या दिवशी सासऱ्यांचं वर्ष श्राद्ध होतं त्या दिवशीचा. इथं कीर्तन वगैरे चाललेलं, बारा वाजता फुलं पडतेत आणि त्यानंतर जे पाहुणे वगैरे आहे आले त्यांचे जेवण वगैरे होते. तर त्या दिवशी तिथून पुढे काय व्हिडिओ शूट करणं झालं नाही. सर्व जेवणं खावणं झाली पाहुणे रावळ्यांची आणि तिथून आम्हीसुद्धा जेवलो. मग तिथलं सर्व आवरून आम्ही इकडे म्हणजे यायला निघालो. नाही म्हटलं तर आम्हाला तिथंच सात वाजलेले आणि सात वाजला वाजता आम्ही निघायला पुण्याला आल म्हणजे निघालो. सात ते नाही म्हटलं तर इथं यायला आम्हाला बारा वाजल्या, त्यामुळे जास्त काय व्हिडिओ शूट करता आलंच नाही आणि खूप दमलेली मी तर, त्यामुळे येतानासुद्धा मी काहीच व्हिडिओ शूट केला नाही. तर आता ह्या हा आहे दुसऱ्या दिवशीचा, म्हणजेच की काय काय गावावरून आणले ते म्हटलं आता भरून ठेवावं, कारण गावावरून येताना खूप सारं काय काय देत देतात तिथले, कारण शेती वगैरे आहे आणि शेतात सर्व मा माळवा असल्यामुळे जे काही आणलेलं ते म्हटलं आता व्यवस्थित ठेवावं. तर अजून मी केससुद्धा विचारले नव्हते, कारण खूप कंटाळा आलता आणि घरी आले की कपड्यांचा एवढा राडा होता आणि पाणीसुद्धा नव्हतं, त्यामुळे मग कपडे जे पाणी होतं तेवढे धुतले, बाकीचे ठेवले. म्हटलं उद्या नंतर धुता येतील. तर कांदे बटाटे दिलते. आणि हा एक महत्त्वाचं बोलायचं होतं, कालच्या ज्या व्हिडिओखाली कमेंट आली की तू धन धनश्रीची कॉपी करते असं वाटतं, तर खरंच ती क कमेंट बघून मला खरंच खूप वाईट वाटलं. म्हणून नंतर मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला की तुम्हाला म्हणजे माझ्या गोड ताईंना जे मला माझे माझे व्हिडिओ ज्यांना आवडतात म्हटलं त्यांना विचारावं की मा मी खरंच कॉपी केल्यासारखं तुम्हाला वाटतंय का. तर ब सगळ्याच ताईंच्या कमेंट आले की ताई अजिबात नाही, तू तूच आहे, म्हणजे तुझं. आणि पहिल्यापासून मी प्रयत्न करते जे माझे रिअल लाईफस्टाईल आहे तेच मला शेअर करायचे आहे. अगदी कोणाचीसुद्धा कॉपी कोण किंवा काही देखावासुद्धा मला करायला आवडत नाही. जे माझं आहे ते मी दाखवण्याचा प्रयत्न करते. तर त्या ताईंना कसं असं वाटलं काय माहीत मी धनश्रीची कॉपी करते. हां, मी तिचे व्हिडिओ बघते आणि मला खूप आवडते त्यांचे व्हिडिओ आणि त्यांच्यापासूनच मी व्हिडिओ टाकायला म्हणजे मोटिवेट झाली की आपणसुद्धा काही ना काही असं करू शकतो. तर तसं काही नाही, त्या ताईच्या अजिबात मला राग आला नाही, पण त्यांना असं वाटलं म्हणून मला खरंच मनाला लागलं. तर परत ताईंनी, सर्व माझ्या गोड ताईंनी मला समजून सांगितलं, तू अशा निगेटिव्ह कमेंटकडे लक्ष देऊ नको, कारण कसं होतं आपण जसं जसं व्हिडिओ व्हायरल होतेत किंवा आपली प्रगती होऊ लागते तसे सगळेच लोकांना आपण आवडेल असं नाही. आपल्या व्हिडिओ काही लोकांना आवडतील, बोलणं काही लोकांना आवडेल, काही लोकांना नाही आवडणार, कारण कारण प्रत्येकाच्या दृष्टी बघण्याची वेगवेगळी असते, त्यामुळे तू लक्ष देऊ नको. तर मग नंतर मी तो व्हिडिओ डिलीट केला, म्हटलं जाऊ दे, आपल्याला लक्ष द्यायचं नाही. आपल्या ह्या गोड ताई एवढ्या छान कमेंट करते त्यांच्याकडेच लक्ष द्यायचं. एखादी कमेंट वाईट आली तर आपण ते डिलीट करून टाकायची किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. तर तेव्हापासून मी ते ठरवलं. तर खरंच ताईनं तुम्ही खूप मला समजून घेता आणि खूप सपोर्ट करता, काही चुकलं तर हक्काने सांगता, अगदी लहान बहिणीसारखं, स्वप्नील तू असं करायला पाहिजे होतं, असं कर तसं कर. आणि खरंच ते सांगितलं ना मला खूप म्हणजे जवळच्या व्यक्तीने कुणीतरी सांगितल्यासारखं वाटतं, कारण मला बहीण वगैरे नाही. तर आहेत एक दोन कमेंट करते तशा आणि त्या महिलाच आहेत बरं का, तर त्या कमेंट करतात. पण आता आता आजपासून मी ठरवलं की अजिबात लक्ष द्यायचं नाही, चांगल्या कमेंटकडे लक्ष द्यायचं आणि जे आपल्याला बघायला आवडतील. आणि प्लीज ताईनं जरी तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला आवडत नसतील, एक दोन कमेंटच्या कमेंट्स आल्या त्या ताईंसाठी तर प्लीज बघू नका, पण अशा कमेंट करू नका. जरी तुम्हाला करायचे असतील तर करा, पण मी आता लक्ष देणार, कारण मला अजून खूप पुढं प्रगती करायची आहे आणि माझ्या स्वामींचा माझ्यासोबत आशीर्वाद आहे, तर मला कशाचीच भीती नाही, कारण स्वामींना माहीत आहे मी खरं सर्व खरं दाखवते आणि माझा स्वभाव कसा आहे आणि माझ्या गोड ताईंनासुद्धा माहीत आहे, तर त्यामुळे जास्त तुम्हाला एक्सप्लेन करून सांगायची गरजच नाही. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. का आजचा व्हिडिओ जरा तुम्हाला वेगळा असं वाटला असेल तर सॉरी, थोडंसं समजून घ्या. न अजून दुसरा व्हिडिओ असा उद्याचा छान असा घेऊन येईल मी तुमच्यासाठी. तर चला व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.